जुन्या दर्ग्यातून सामाजिक ऐक्याचा संदेश हा संपूर्ण भागाला दिला जातो. देगलुर हे खरं तर धर्मनिरपेक्षतेचं आणि बंधुभावांचं आणि सांगतो मुक्ती सैनिकांच्या कुटुंबियांच्या प्रती कृतज्ञता देखील व्यक्त करतो. आज ज्यांनी ज्यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्या सगळ्यांनी विचारधारा आमची विचारधारा काही वेगळी नाहीये. सुरुवातीला सांगितलं खतगावकर साहेबांनी, प्रतापरावांनी, तसंच शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनी आम्ही सगळ्यांना पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय, बेरजेचं राजकारण करतोय. आपल्याला सगळ्यांना धर्मनिरपेक्ष आणि सगळे धर्म असतील, पंथ असतील, प्रांत असतील, त्याच्यामध्ये जातीय सलोखा ठेवायचा. एकमेकाचा दुस्वास करून समाज पुढे जाऊ शकत नाही. एकमेकाच्या बद्दल गैरसमज निर्माण करून त्याच्यामध्ये विकास होऊ शकत नाही. जातीय सलोखा ठेवणं हे तुमचं माझं प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि देगलूरकरांनी नेहमीच त्या गोष्टीला प्राधान्य दिलेलं आहे, हे कुणी नाकारू शकत नाही. उद्याच्या काळामध्ये जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत. आत्ताच दिवाळी झालेली आहे, आता नवीन वर्ष सुरू होत आहे. ते नवीन वर्ष तुम्हाला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावं अशी शुभेच्छा देतो. परंतु त्याचबरोबर या पावसामुळं अतोनात महाराष्ट्रातल्या माझ्या बळीराजाचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसानाची मदत म्हणून आम्ही 32,000 कोटीचा पॅकेज जाहीर केलेलं आहे आणि ते पैसे प्रत्येकाच्या डीबीटी अकाउंटला कसे जातील याबद्दलचा प्रयत्न केला आहे. आज अनेक माझ्या सहकाऱ्यांनी, मान्यवरांनी मला वेगवेगळ्या प्रकारची निवेदन दिली. काही मंत्रालयातली आहेत, काही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकल्पाची आहेत, काही त्याच्यामध्ये आमच्या मार्केट कमिटीची आहेत, अशी वेगवेगळी निवेदन आहेत. मी जरूर उद्याच्याला रात्री मुंबईला जाणार आहे. त्याच्यामध्ये सोमवार मंगळवारी त्या निवेदनाच्या बाबतीमध्ये ज्यांना काही सूचना द्यायच्या, जे काही काम करायचंय ते पण कसं चांगलं राहील त्याच्यामध्ये अनेक नांदेड जिल्ह्यातल्या दिग्गजांनी पक्षप्रवेश केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही वाढतीये. आज तुमच्या असंख्य कार्यकर्त्यांच्यामुळं, नेत्यांच्यामुळं, माजी नगराध्यक्षांच्यामुळं, माजी उपनगराध्यक्षांच्यामुळं, काही नगरसेवकांच्यामुळं निश्चितपणे अधिकची ताकद आपली वाढणार आहे. तुम्ही काळजी करू नका. मगाशी प्रतापरावांनी बोलत असताना, स्वतः भास्कररावांनी बोलत असताना, लक्ष्मीकांत पदमवारांनी बोलत असताना काही महत्वाचे प्रश्न मांडले. सुभाष सामनेंनी पण मला मुंबईमध्ये भेटून काही इथल्या प्रश्नाच्या संदर्भातली जाणीव करून दिली आणि त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्या करता आम्ही शब्दाचे पक्के आहोत, आम्ही दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत, त्याच्यामुळे आपण काळजी करू नका. शेवटी महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे. मग मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, उद्याच्या काळामध्ये हा माझा बळीराजा जो अडचणीत आहे त्याला पुन्हा आपल्याला उभं करायचं आहे आणि ते उभं करत असताना त्याला कुठल्याही प्रकारची अडचण येऊन द्यायची नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या जे प्रसंग येतील त्या प्रसंगामध्ये माझ्या बळीराजांनी एकटं समजू नये. महायुतीचं सरकार त्याच्या पाठीशी आहे, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. आम्ही पण शेतकरी आहोत, शेतकरी तुमची माझी जात आहे, त्याच्यामुळे.